मित्रांनो, आपल्या पहिल्या पहिल्या काव्यसंग्रहातील म्हणजेच स्पर्शाने तुझ्या या कविता संग्रहातील कविता आपण रसिकांसमोर क्रमशः सादर करतोय. याच मालिकेतली आणखी एक कविता मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. कवितेचं शीर्षक आहे जखम. झाली जखम जरी प्रेमात तुझ्या, झाली जखम जरी प्रेमात तुझ्या, जगाला त्याचे गूढ सांगणार नाही. झाली जखम जरी प्रेमात तुझ्या, जगाला त्याचे गूढ सांगणार नाही. वेदना काही असेल मनात माझ्या, वेदना काही असेल मनात माझ्या, तुझ्या विना मी कुणास बोलणार नाही. वेदना असेल मनात माझ्या, तुझ्या विना मी कुणास बोलणार नाही. प्रतीक आहे ती आपल्या प्रेमाची सख्या, प्रतीक आहे ती आपल्या प्रेमाची सख्या, जखम बरी झाली तरी मी व्रण त्याचे पुसणार नाही. जखम बरी झाली तरी मी व्रण तिचे पुसणार नाही. असू दे असाच आवेग प्रीतीचा, असू दे असाच आवेग प्रीतीचा, उगीच मी तुझ्यावर रुसणार नाही. असू दे असाच आवेग प्रीतीचा, मी उगीच तुझ्यावर रुसणार नाही. अशा जखमांच्या होऊ दे रोज एक कविता, अशा जखमांच्या होऊ दे रोज नवीन कविता, शब्द माझे तिथे फिके पडणार नाही, शब्द तिथे माझे फिके पडणार नाही. काही दिसतील जखमा जगाला, काही दिसतील जखमा जगाला, पण मी त्याचे रहस्य सांगणार नाही, पण मी त्याचे रहस्य सांगणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत जपेन मी त्यांना, शेवटच्या श्वासापर्यंत जपेन मी त्यांना, जखमा म्हणून मी त्याकडे पाहणार नाही, जखमा म्हणून मी त्याकडे पाहणार नाही. होऊ दे अशाच काही खोल जखमा, होऊ दे अशाच काही खोल जखमा, हृदयात वेदना कधी होणार नाही, हृदयात वेदना कधी होणार नाही. हातातले हात कधी सुटणार नाही, हातातले हात कधी सुटणार नाही. खंत त्या वेदनांची, खंत त्या वेदनांची कधी वाटणार नाही, खंत त्या वेदनांची कधी वाटणार नाही. नमस्कार, धन्यवाद.